मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या हा संघटित गुन्हेगारीचा कट आहे. वाल्मिक कराडच्या मार्गदर्शनाखालीच हा गुन्हा घडल्याची पुराव्यांसह माहिती न्यायालयाला दिल्याचं या प्रकरणातले विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी सांगितलं. या प्रकरणाची सुनावणी आज बीडच्या मकोका न्यायालयात झाली. तसंच या कटाचे सर्व पुरावे सरकारकडे व्हिडिओ आणि ऑडिओच्या स्वरूपात आहेत. या प्रकरणातल्या महत्त्वाच्या साक्षीदारांची ओळख गोपनीय ठेवण्याची विनंती यावेळी न्यायालयाला करण्यात आली. तसंच संघटित गुन्हेगारी कायद्याअंतर्गत यातल्या काही आरोपींची मालमत्ता जप्त करण्याची मागणी न्यायालयात करण्यात आली आहे. यासाठी अर्ज दाखल केल्याचंही उज्ज्वल निकम यांनी सांगितलं.
महत्वाच्या दोन गोष्टी याच्यामध्ये आम्ही आज न्यायालयात विशद केल्या. काही जे महत्वाचे साक्षीदार आहे त्यांची ओळख ही गोपनीय न्यायालयाने ठेवावी अशी न्यायालयाला विनंती केली आहे. दुसरा एक अर्ज आम्ही आज न्यायालयात दिला की यातील काही लोकांची प्रॉपर्टी जी आहे ती प्रॉपर्टी या संघटित गुन्हेगारी कायद्याखाली देखील जप्त करावी अशी न्यायालयाला आज विनंती केली. त्यानुसार न्यायालयात आम्ही आज अर्ज केलेले आहे.
मात्र या प्रकरणी सरकारी पक्षाकडे मागितलेले इलेक्ट्रॉनिक पुरावे आपल्याला मिळाले नसल्याचा युक्तिवाद आरोपींच्या वकिलांनी केला. यासाठी अर्ज केला असून तोपर्यंत आरोप निश्चित न करण्याची मागणीही त्यांनी केली. या सुनावणीसाठी सुरक्षेच्या कारणास्तव सर्व आरोपींना दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून न्यायालयात सादर करण्यात आलं होतं. सात आरोपींना आतापर्यंत अटक केली असून आरोपी कृष्णा आंधळे अद्याप फरार आहे. या प्रकरणाची पुढची सुनावणी दहा एप्रिलला होणार आहे.